एक अतिशय महत्त्वाची लक्षवेधी सूचना माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं आज या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे. साखरखेर्डा तालुका व्हावा ही एकोणीसशे ब्याण्णव पासूनची जुनी मागणी आम्ही सातत्यानं या ठिकाणी मांडतोय. या संदर्भातले अनेक आंदोलनं सुद्धा झालेले आहेत. आमच्या भागातले वसंतराव मगर असतील, तेजराव बापू देशमुख असतील, हे सातत्यानं हा तालुका व्हावा यासाठी सातत्यानं भांडतायत, आंदोलनं करतायत. एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकार असताना अनेक छोट्या तालुक्यांची निर्मिती झाली. त्यावेळी सुद्धा या साखरखेड्याचं नाव ते यादीमध्ये होतं, पण दुर्दैवानं ते नंतर आलं नाही. एकोणीसशे पासष्ट साली साखरखेर्डा पंचायत समितीचे केंद्र म्हणून सुद्धा निवड झाली होती, उद्घाटन सोहळाही झाला होता, परंतु तो नंतर रद्द झाला आहे. अध्यक्ष महोदय, एक सर्व इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या व इतर कार्यालयाच्या दृष्टीनं इथं उपलब्ध आहे. आणि अध्यक्ष महोदय, साखरखेर्डा ह्या हे गाव महाराष्ट्रातील प्रसिद्ध संतकवी अमृतराय यांचं मूळ गाव असून ते या गावचे कुलकर्णी होते. सुमारे हजार वर्षापूर्वी या ठिकाणी वीरशैव पंथाचे प्रवर्तक श्री पलसिद्ध महाराज येथीलच आधुनिक संतातील विदर्भातील सर्व संत श्रेष्ठ प्रल्हाद महाराज हे सुद्धा येथील, आणि म्हणून या साखरखेड्याला ऐतिहासिक अशी अध्यक्ष महोदय भूमी त्या ठिकाणी पार्श्वभूमी आहे. मी अध्यक्ष महोदय, संपूर्ण भारतातून या ठिकाणी लोक येतात. सर्व प्रकारच्या शिक्षणाच्या व्यवस्था सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. साखरखेर्डा व त्या परिसरातल्या शहाण्णव गावांना सिंदखेडराजा, मेहकर, चिखली, देऊळगावराजा पंचायत समितीमध्ये वाटण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या शहाण्णव गावांना दररोज साठ ते ऐंशी किलोमीटर दररोज कोर्ट कोर्टाच्या कामासाठी, तहसीलच्या कामासाठी, एस डी ओच्या कामासाठी, भूमिलेखच्या कामासाठी, पंचायत समितीच्या कामासाठी व इतर कामासाठी दररोज सत्तर ते ऐंशी किलोमीटर तिथे सिंदखेडराजाला जावं लागते. आणि म्हणून ही साखरखेर्डा मोठं गाव आहे, ऐतिहासिक भूमी आहे आणि या मेहकर असतील, चिखली असेल, सिंदखेडराजा असेल, या तिन्ही चारी तालुक्यातल्या गावं या ठिकाणी जर जोडण्यात आली तर एक चांगला तालुका अध्यक्ष महोदय या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की ही अतिशय जुनी मागणी इथे आहे आणि आपण सुद्धा उत्तरात सांगितलेलं आहे की निश्चितपणे ज्या विभागीय आयुक्त कोकण यांच्या अध्यक्षतेखाली तालुका पुनर्रचना समिती गठीत करण्यात आलेली आहे, तिला मुदतवाढ सुद्धा आपण देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, ताबडतोबीनं या समितीच्या माध्यमातून या अहवालामध्ये साखरखेड्याचं सुद्धा नाव तिथं असावं ही आमची अपेक्षा या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी साखरखेर्डा तालुका पुढील काळामध्ये होईल याबद्दल या ठिकाणी पॉझिटिव्ह या ठिकाणी सांगावं.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, माजी मंत्री आणि सन्मानित सदस्य शिंगणे साहेबांचा जो आग्रह आहे, साखरखेर्डा येथील नवीन तालुका कार्यालयाची स्थापना व्हावी. अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं होतं सन्मान्य आशिष जयस्वाल साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना की विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती करण्यात आलेली आहे, ह्या सगळ्या बाबीची पडताळणी करते. कारण त्या तालुक्याची निर्मिती केल्यानंतर त्याला त्या तालुक्याला जोडणारी गावं आहे, त्या तालुक्याच्या भौगोलिक रचनेवर होणारा परिणाम आणि आर्थिक बऱ्याच बाबी अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आहेत. मला वाटतं ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत तो अहवाल अभि कोंकण विभागा विभागीय आयुक्ताचा अहवाल अपेक्षित होता, पण मला वाटतं या त्यांना तात्काळ तो अहवाल देण्याचं सांगण्यात येईल अध्यक्ष महोदय, आणि तो अहवाल प्राप्त झाला. मी मगाशी म्हटलं की नवीन तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे, तिथं आवश्यक आहे, तिथं त्याची उपयुक्त आहे, ते तो निर्णय करणं आवश्यक आहे. जसं शिंगणे साहेब म्हटल्याप्रमाणे अनेक तीर्थक्षेत्राचा प्रभाव या तालुक्या निर्मितीच्या माध्यमातून त्या होणार आहे आणि त्यामुळे निश्चित त्याची मागणीचा आपण विचार करू. फक्त अध्यक्ष महोदय, माननीय विभागीय आयुक्तांचा अहवाल आल्याच्या नंतर जे निकष जरी ठरवले असतील त्याला अधीन राहून अध्यक्ष निर्णय करण्यात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.